नमस्कार, आज आपण कन्नड तालुक्यातील कन्नड शहर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी कन्नड तालुक्यात संपूर्ण तालुक्यामध्ये रस्त्याची खूप दुरवस्था झालेली आहे. प्रत्येक पक्षसुद्धा अधिकाऱ्याकडे मागणी करतोय. रस्त्यामध्ये खूप मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. गल्लेबाबा ते टाकळीची दुर्दशा आहे, चापानेर ते टाकळीची दुर्दशा आहे, टाकळी ते बोरसरची दुर्दशा आहे. आणि त्या अनुषंगानं मनसेचे कार्यकर्ते यांनी या बांधकाम विभागाला लेखी स्वरूपात पत्र दिलं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी नागापूर चौकी, नागद चौकी ते नागापूर हे काम गड्डे बुजवावे असं निवेदनसुद्धा मनसेच्या वतीने देण्यात आलं होतं. आणि त्या निवेदनाची दखल घेऊन बांधकाम विभागानं तात्पुरते खडी आणि मुरुम टाकून ते गड्डे बुजवलेले आणि प्रत्यक्ष मनसेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाऊन बघितले आणि आता त्यांच्याकडून आपण त्यांच्या थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
लखन चव्हाण.
काय करता तुम्ही?
मी कॉन्ट्रॅक्टर आहे आणि मनसे पक्षाचं आम्ही आता काम करतोय. मी विधानसभा लढली आहे आणि आता पक्षाचं आम्ही जोरात काम सुरू केलं आहे तालुक्यात.
पक्षाची संघटना करताय का?
हो, संघटन वाढवण्याचंही काम करतो.
किती ठिकाणी शाखा स्थापन केल्या?
आतापर्यंत 40-50 गावात शाखा झाल्या आमच्या. आता संपूर्ण मतदारसंघात आम्ही शाखा ओपन करणार आहोत.
आता संदर्भ असा होता, तुम्ही जे पत्र दिलं होतं बांधकाम विभागाला, तर बांधकाम विभागानं गड्डे सुद्धा बुजवले आणि तुम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन सुद्धा दिलं का डांबरीकरण करू म्हणून, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आज आम्ही त्या रस्त्याला पाहणी करून आलो. आमचे संपूर्ण मनसेचे पदाधिकारी होते. आम्ही पाहणी करत असताना आम्हाला तिथे त्यांनी पत्र दिल्याप्रमाणे आमच्या निवेदनाला योग्य ते त्यांनी त्या कामाला त्यांनी प्रत्यक्षात सुरुवात करून आम्हाला योग्य त्यांनी न्याय दिला आणि खडीकरण करून मोठमोठे खड्डे बुजवले त्यांनी आणि व्यवस्थित त्यांनी मुरुम टाकून बुजवलेले आहे.
ठीक आहे.
पर
नाव काय तुमचं?
अशोक पवार, मनसे तालुका
तुम्ही काय सांगू शकता याच्याबद्दल?
मी हे सांगू शकतो की जे प्रशासनाने सहयोग केला आहे आता सध्या, ते आम्ही त्यांचे आभारी आहे. पण त्यांनी जे दिलेले आहे की पावसाळ्यानंतर डांबरीकरण करू, हे काम लवकरात लवकर करावे, ही आमची प्रशासनाशी मागणी असेल.
Thank you. नाव काय तुमचं?
संदीप देवरे.
गाव कोणतं?
अंबा.
अंबातांडा. आता आपल्या कन्नड तालुक्यात बऱ्याच ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष स्वतः पाहिलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. तर तुमच्या आंबा तांडा ते कन्नडच्या रस्त्याची परिस्थिती कशी आहे?
आता सध्या ठीक आहे.
हां.
एक मागच्या पंचवार्षिकपासून व्यवस्थित आहे.
हां.
पण याच्या अगोदर जी दुरावस्था होती खूप बिकट होती, कारण 10 वर्ष झाले आमच्याकडे एकही रस्ता नव्हता.
हां.
पण आता सध्या ठीक आहे.
हां.
आता प्रशासनासोबत आमच्यासोबत आमचं काहीच हे नाही आहे.
हां. म्हणजे एकंदरीत यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांनी जे निवेदन दिलं त्या निवेदनाची या बांधकाम विभागाने दखल घेतली आणि त्यांचं कामही परिपूर्ण केलं. UCN न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार. कन्नड तालुक्यामध्ये 8 जिल्हा परिषद सर्कल असून 16 पंचायत समिती आहे आणि त्यात बऱ्याच ठिकाणी काही कामं चालू आहे, रस्त्याचे कामं चालू आहे, पण अत्यंत संत गतीनं चालू आहे. ताड पिंपळगाव ते देवगावच्या परिस्थिती 2-2.5 वर्षापासून फक्त आणि फक्त थोडे थोडे गड्डे बुजवले जातात, अजूनसुद्धा काम परिपूर्ण झालेलं नाही. तर त्या कामाकडे सुद्धा बांधकाम विभागानं लक्ष द्यायला पाहिजे आणि एकंदरीत जे प्रवासी त्यांना खूप हाल सोसावं लागत आहे. अशीच परिस्थिती कन्नड तालुक्यात बऱ्याच ठिकाणी आहे. KB न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.
जय महाराष्ट्र. आज आम्ही आहोत गौताळा अभयारण्याच्या रस्त्यामध्ये. नागद चौफुली ते चिंचोली हा रस्ता आहे. या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही 30 मे रोजी आम्ही पत्रव्यवहार केला सार्वजनिक बांधकाम विभागाला की एवढे मोठे खड्डे पडलेले आहे, या खड्ड्यांमध्ये तात्काळ मुरुम टाकून खडीकरण करून डांबरीकरण करून द्यावे अशी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन त्या विभागाने तात्काळ या रस्त्याला खड्डे भरलेले आहे, चांगली मुरुम आणि खडीकरण करून खड्डे भरलेले आहे आणि त्यांनी परत आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात लवकरात लवकर आम्ही इथं डांबरीकरण आम्ही करणार आहोत. काही वन विभागाची काही अडचण, तांत्रिक अडचण असल्यामुळे हा डांबरीकरण सध्या थांबलेला आहे, परंतु लवकरात लवकर डांबरीकरण पण इथे होईल आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत, कारण हा पक्ष असा आहे, जो प्रश्न आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही जो प्रश्न हाती घेतला तो पार पाडल्याशिवाय राहत नाही, तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. हीच आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची ओळख आहे. त्यामुळे जनतेच्या इकडच्या जेवढे गावं आहे त्या सर्व गावांना दिलासा नक्की मिळेल एवढी मी शाश्वती देतो आणि थांबतो. धन्यवाद. काही माहिती आमचे शहराध्यक्ष शशांक महादने देतील. बोला.
भाऊ घेतोय. जय महाराष्ट्र. मी शशांक महादाने, शहराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कन्नड. दिनांक 30/5/2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग कन्नड यांना या रस्त्यासंदर्भात निवेदन दिले होते की ह्या रस्त्यामध्ये असे जागोजागी खड्डे पडले असल्यामुळे येथील वाहनधारकांना, सर्वसामान्य नागरिकांना जा येण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागत होती. म्हणून संबंधित विभागाला आम्ही कळवलं की तुम्ही तात्पुरता स्वरूपात तुम्ही या खड्डे भरून खडे मुरुम टाकून सध्यापुरतं तरी तुम्ही नागरिकांना दिलासा द्यावा. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे मुरुम टाकून आज रोजी हे खड्डे भरून काढलेले आहे. परंतु लवकरच या रस्त्याचे डांबरीकरण व्हावे यासाठी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सर्वजण पाठपुरावा करणार आहोत. धन्यवाद.
आणि या कामामध्ये सर्वाधिक सगळ्यात जास्त जर कोणाचा हातभार असेल, आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका उपाध्यक्ष अशोक पवार यांचा मी आभार मानतो. त्यांनी या गोष्टीला लावून धरले आणि फॉलोअप केला डिपार्टमेंटला. डिपार्टमेंटच्या या विभागाच्या मागे लागून त्यांनी हा रस्ता व्यवस्थित करून घेतला आहे. आणि येणाऱ्या काळात जर लवकरात लवकर डांबरीकरण झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन, आम्ही या रस्ता रोको आंदोलन या रस्त्याला नक्की करू आणि लवकरच डांबरीकरण करून घेऊ. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
तुम्ही बोलले नाही का? तुम्ही बोलत असता ना गावाचे साहेब.
ओके. अरे
थोडे असं मुरमाचं वगैरे फोटो काढून घ्या असा. मुरुम टाकल्याचं दाखवतील ना खड्डे वगैरे.
ते मुरुम टाकायच्या आधी एक दोन व्हिडिओ काढायचे आणि मुरुम
नाही.
आधी पण पुढे आहे.
टाकल्याच्या नंतर एक दोन व्हिडिओ काढायचे
ते
काढलेले.
आणि ते एडिट करून आहे ना, असं भारी कॉम्बो, जसं राज ठाकरे ते पुणे मुंबई साईडला आहे आणि मुंबई
नाही नाही, ते पण आहे तसे पण
तर ते आणि हे व्हिडिओ काय करायचं माहिती आहे का? आणि राजकारण बोलताना एक दोन सेकंदाचं.